नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असंच जस्ट मिनी ब्लॉग. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला सांगण्यात एक येते, तर <clears throat> आपली सध्या झोप उडाली आहे, माहीत नाही काय होते. तर रात्री झोप लागत नाही, दिवसा झोप होत नाही, अशी वेळ आली आहे आपल्यावर. तर आता काय करावं काय करावं माहीत नाही. जेव्हा शाळा शिकत होतो त्या टायमाले पुस्तक हातात घेतल्यावर झोप लागायचं. आता पुस्तक नाही बी घेताव तरी झोप लागत नाही, अशी वेळ आली आहे आपल्यावर. तर तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ते जे तुमचं वय आहे आत्ताचं, जे 18, 19, 20 का 22 वरी, मी तर शाळेत 22 वरीस 21 वरीच केलं. 21पासून मी कंपनी जॉईन केली. आपली वेळ तशी आली ती. तर तुमचे जे आहे 21, 22 ते एन्जॉय करून घ्या. 22 का तुम्हाला जास्त भेटणार माझ्यापेक्षा. तर मी स्वतः घर सोडून निघलो होतो, त्याच्यामुळं मला तेवढं 21 वर्षच भेटले एन्जॉय करायला. त्याच्यातही आपण अशातला पोरगा आहे की आपल्या बापानं कधी तोंडात नाही समजवलं, हाता आणि लाता या दोन गोष्टीने समजवलं. कोणतीच गोष्ट राहो, त्या टायमाला आपण जे शौक पाणी करत होतो, माझा बाप काय काय करून मारायचा, परत त्या टायमाला शौक नाही सुटले. आणि आज अशी वेळ आहे की बाप मारत पण नाही आणि बाप बोलत पण नाही, तरी पण सगळे शौक सुटले. Sorry, my mistake, I English. <laughs> हां, बरं जाऊ दे. तर आपण आपल्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. तर आज आपला मायबाप आपल्याला म्हणत नाही काही नाही, तरी पण आपले शौक असे सुटून गेले. तर म्हणजे परिस्थिती जे तुम्हाला शाळेत जे शिकवते ना, जेव्हा तुमची वेळ तुम्हाला शिकवल तेव्हा तुम्हाला कोणी बोलणारं नसेल. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, सगळं तुम्हाला घ्यायचं आहे. आणि काय अशी वेळ तुम्हाला अशा परिस्थितीवर नेऊन ठेवणार का तुम्हाला समजणार नाही की तुम्ही काय करताय आणि काय नाही. त्या टायमाला तुम्हाला झोप लागणार नाही, या टायमाला तुमची झोप उडून जाणार. तर माहीत नाही ही गोष्ट किती जणांना लागू होती. तर कारण सगळ्याचं सारखं नसते ना. माझ्याकडे जेवढं वस्तू आहे पुरे याच्यात तेवढं सारं माझं आहे. जेव्हाचं मी घर सोडलं आहे तेव्हाचं फक्त खा प्याचं सामान मी भरून आणतो. बाकी जे मला लागते, माझ्या जे गरजा आहे, म्हणजे त्याला स्वतः गरजा म्हणत असेल शाळेत असं मला वाटते. हां, स्वतः गरजा त्या मी पूर्ण करतो. आता अजून थोडं काम आहे मला, तर ते पुढच्या महिन्यात अजून थोडं खर्च होईल आपला जास्त. तर त्याची परमिशन आपल्याला घरच्याकडून घ्यायची आहे, कारण लहान मोठा खर्च मी कसा हँडल करतो, पण तो जास्त असल्यामुळं मला घरच्याची परमिशन घ्यावं लागेल.
अशाचमुळं तुम्हाला सांगण्यात येते की तोच वेळ आहे तुमच्या मायबापाच्या जीवावर उड्या मारायची, तर मारून घ्या. आणि जेव्हा बाप कमवत असतो, आपण शाळा शिकत असतो, तर आपले स्वप्न बहुत मोठे मोठे असते. घेणं काही झाट होत नाही. आणि जेव्हा तुम्ही कमवायला लागता तर तुम्हाला विचार येते, आता हे रिचार्जले पुरण का, आपलं रूम किरायाला पुरण का, आपलं खाण्यागिण्याला पुरण का, आपलं शौक घेतल्याला पुरण. जेव्हा जिम्मेदारी येते तर सगळं उडून जाते, अशी वेळ येते. तर बाकीचं नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगणार, कारण ह्या ब्लॉग बहुत जास्त होऊन राहिला. तर आपला ब्लॉग इथंच खतम होते. धन्यवाद.